नमस्कार मैत्रिणींनो, तुमचा मटणाचा रस्सा किंवा येळवणीची आमटी चविष्ट आणि झणझणीत कशी करता येईल यासाठी मी माझ्या पद्धतीचं काळं तिखट कसं बनवते ते तुम्हाला सांगणार आहे. त्याची रेसिपी टाकते तुम्हाला. त्यासाठी मी 1 किलो बाजारातनं लवंगी मिरच्या आणल्या. लवंगी मिरच्या कशा ओळखायच्या तर त्या आकाराने लहान असतात, बिया भरपूर असतात आणि त्याचं साल पातळ असतं. खाऊन बघायचं, खाल्ल्यानंतर कळतं. मी खाऊनच पाहत असते. त्याच्यानंतर मसाला कोणता घेतला तर तमालपत्र 20 ग्रॅम घेतले, दगडीफूल 20 ग्रॅम घेतलेत, अर्धा किलो कांदा उभा चिरून वाळून घेतला, ओला ठेवायचा नाही, नाहीतर काळं तिखटाला जाळी लागते. धने 1/4 किलो घेतलेत, अर्धा किलो खोबरं मोठ्या किसणीने किसून वाळून घेतले आणि मोठ्या किसणीने का तर भाजता तळताना खोबरं करपायची भीती असते म्हणून. आणि 1 किलोला सर्व बाकीचा मसाला आता 1 तोळा तोळा घ्यायचा, त्याचं प्रमाण योग्य आहे, 1 किलोला 1 तोळा. त्यासाठी दालचिनी, खसखस 20 ग्रॅम घेतले, चक्रीफूल, त्यानंतर मिरे, जिरे आणि हळकुंड, त्याच्यानंतर हे सुंठ आणि मसाला विलायची आणि लवंगा, जावेत्री आणि रामपत्री आणि शहाजिरी मी भाजत नाही किंवा नाही, थोडं म्हणजे थोड्या तेलातच भाजायची, जास्त तेलात तळून घ्यायचं नाही. हे थोड्या तेलातच थोडंसं भाजून घ्यायचं. सर्वच मसाला मी थोड्या तेलात भाजून घेते. मी तुम्हाला करताना दाखवतेच कसं भाजायचं ते, कारण जास्त भाजला तर मसाला पूर्ण काळा पडतो किंवा करपून जातो, त्याला चव मसाल्याची चव राहत नाही किंवा काळं तिखटाला चव राहत नाही. त्याच्यामुळे उगं थोडंसं तेल टाकून भाजायचं. आता मी ह्याच्यात सुरुवातीला कढईत तेल न टाकता मी धनेच भाजून घ्यायला लागले. थोडेसे म्हणजे सतत हलवत राहायचं, करपू द्यायचं नाही. थोडेसे भाजल्यासारखे, थोडेसे लालसर होऊ द्यायचे. आता ह्याच्यात मी खसखस घेतली आहे भाजायला. खसखस पण बिना तेलाचीच नुसती कोरडीच भाजून घ्यायची. बघा म्हणजे पांढरी दिसती, आता थोडासा कलर चेंज होईल आहे, जरा थोडीशी लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. अशा प्रकारे भाजून घेतले. आता मी एकदम थोडं थोडं चमचा दीड चमचा चमचा चमचाच तेल मी घेतलेलं असेल, तेवढ्या तेलातच मी आता दालचिनी म्हणजे सर्वच मसाला आता कमी तेलात मी भाजून घेते. ज्या वस्तूला जास्त तेल लागते त्यावेळेस मी सांगतेच की त्या वस्तू, काही वस्तू आहेत की त्या जास्त तेलातच म्हणजे तळून घ्यायच्या असतात. मी आता कमी तेलातले दाखवते. आता एका मोठ्या ताटात मी हे सर्व एक एक करून थोडंसं तळलेलं काढून ठेवते. हे अशा प्रकारे उगं थोडंसं भाजून थोड्याशा तेलात, तुम्ही पाहत असाल थोड्याशा तेलातच मी हे भाजून घ्यायला लागली. आता मी हे चक्रीफूल टाकून घेते.
जास्त भाजला मसाला की ते तिखट पण एकदम काळपट होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण मसाला जर जळल्यासारखा झाला तर मग त्यात त्या मसाल्याला काहीच म्हणजे चव राहत नाही आणि काळ्या तिखटाला चव राहत नाही. त्याच्यामुळे ओबडधोबडच थोड्याशा तेलात नुसतं थोडंसं भाजलं म्हणल्यासारखं असं भाजायचं, जास्त तेलात हे करायचं नाही. आता मी लवंगा टाकून घेते. अशा हे पण पहा, असं आता सर्व एक एक वस्तू मी काढून घेते. आता जिरे टाकलेले आहेत, जिरे पण थोडेसे तेल टाकून मी त्या थोड्याशा हलवून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे चमचा चमचाच तेल टाकायचं. काय माहिती आहे का मैत्रिणींनो, मसाला आपण कसा भाजतो यावर पण काळं तिखट असतं. माझ्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचा मसाला काळा तिखट एकदम छान होईल, सोलापुरी काळा तिखट. मैत्रिणींनो, मी काय काय वस्तू टाकत नाही मसाल्यातल्या, म्हणजे त्रिफळा आणि नाकेश्वर टाकत नाही, हिंग टाकत नाही, कारण काय काय जणांची पद्धत असते म्हणजे कडवटपणा पण येतो नाकेश्वरने ते. माझ्या मसाल्यात मी ते काळं तिखट टाकत नाही. तुम्ही टाकत असाल तर तसं टाकू शकता तुम्ही, पण त्यांनी जरा थोडं म्हणजे असं कडवटपणा येतो तिखटाला, म्हणून टाकत नाही. आता मी ह्याच्यात मोठी विलायची टाकली आहे, आपला मसाला विलायची. थोडंसं जास्त तेल घेऊन ते थोडेसे फुलूस तर तळून घ्यायचे. ह्याला थोडंसं तेल जरा जास्त टाकायचं. पहा, थोडं फुलल्यासारखं दिसायला चालू झाले, कारण फुलल्याशिवाय ती कुठली पण जाणार नाही डंक्यामध्ये. तुमच्या इथं डंक्यात करतात का कशात करतात तिखट, तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. आता मी ह्याच्यात सुंठ टाकलेले आहे, सुंठाला पण जास्त तेल घेतले. पहा मगा कशी होती सुंठ, आता फुलायला लागली. ही का फुलू द्यायची तर ती हलकी होती आणि कुटायला सोपं जातं, म्हणजे पटकन फुटली जाते. नाहीतर ती जर बारीक नाही झाली तर आपल्या काळ्या तिखटात थोडेसे तुकडे राहतात, मग काळे तिखट पूर्ण बिघडायची शक्यता असते. त्याच्यामुळे काही गोष्टींना तेल जरा जास्त टाकून आणि ती फुलूस तर वाट पाहावीच लागते. आता ह्याच्यात मी हळकुंड टाकलेत, हळकुंडला पण जास्त तेल घेतले. काही जण ह्याचे तुकडे करून घेतात, त्यामुळे तळायला पण सोपं जातं, पण मी नाही त्याचे तुकडे करून घेतले. पहा आता ते जरा फुलायला लागलेत चांगले, ते फुलले की हलके होतात आणि कुटायला सोपं जातं. अशा प्रकारे आता होत आली हळकुंड पण. आता ते मी काढून घेते. पहा अशा तळून घ्यायचं असं. आता मी कढईमध्ये थोड्याशा तेलातच आता मी तमालपत्र टाकलेले, 20 ग्रॅम तमालपत्र घेतले, ते पण थोड्याशा तेलातच हलवून घ्यायचं आहे.
सारखं हलवत राहा, कारण काय होतं आहे, कढई गरम झालेली असते, त्यामुळे थोडेसे पानं करपायला म्हणजे की लाल व्हायला सुरुवात होते, म्हणून पटपट हलवत राहायचं. मी हे दोनदा घेतलं, कारण तमालपत्र जरी वजनानं कमी असलं तरी ते असं पानं असल्यामुळे सुट्टे होतात, त्याच्यामुळे मी दोनदा ते थोडे थोडे करून तळून म्हणजे भाजून घेतले. आता दगडी फूल घेतले, स्वच्छ करून घ्यायचे दगडी फूल, कारण काय होतं आहे दगडी फुलामध्ये ते झाडाचे साल ते असते ते जरा, त्याच्यामुळे स्वच्छ करून घ्यायचे. आता ते पण थोडं मी तेलात तळून घेतलेले, म्हणजे थोडंसं भाजल्यासारखं असं भाजून घ्यायचं. आता लगेच काढून घ्यायचं. पाहताय ना तुम्ही, जास्त वेळ मी भाजत नाही आहे, थोड्या थोड्या तेलातच भाजून घ्यायला लागले. आता कांद्याला जरा जास्त तेल टाकायचं, कारण काय होतं आहे कांदा हा तळायला लाल तळावा लागतो, त्यामुळे असं तळून घ्यायचं जास्त तेलात. कांदा मी जास्त वापरला नाही, कारण कांद्यामुळे तिखटाला गुळचटपणा येतो, मग आपल्याला नॉनव्हेज ते जास्त तिखट होत नाही, तिखट गोड होतो, म्हणून कांदा जास्त वापर करायचा नाही. आता खोबरं पण मी मोठं खिसून घेतलं होतं करपुनी म्हणून, थोडंसं जास्त तेलातच ते चांगलं लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. जरा जास्त तेल टाकले मी, आणि खोबरं जास्त असल्यामुळे मी दोनदा ते भाजून तळून घेतले, म्हणजे थोडं थोडं निम्मं निम्मं करून असं लाल होईपर्यंत ते तळून घ्यायचं, पूर्ण लाल होईपर्यंत, म्हणजे कच्चं ठेवायचं नाही खोबरं, लाल होईपर्यंत तळून घ्यायचं. तेल पण जास्त वापर करायचा नाही मसाल्यात, कारण काय होतं तिखट परत ते त्याच्या अशा गाठी बनायला लागतात. पहा, मी तुम्हाला सांगितलं होतं जावित्री आणि रामपत्री मी एकदम म्हणजे नाहीच तेल असल्यासारखं, म्हणजे थोडंसं पहिलं तेल होतं त्याच्यात नुसतं उगं हलवून घेतलेलं आहे थोडंसं, जावित्री आणि रामपत्री थोडंसं हलवून घेतलेलं आहे. हां, मग मी बोलता बोलता राहिलं, जर जास्त तिखटात तेल झालं तर तिखटाच्या गाठी होतात, वर्षभर ते तिखट मग सुट्टं राहत नाही, तर अशा गाठी गाठी तयार होतात, ते फोडावं लागतात नंतर, आणि चव पण जाते परत त्या तिखटाची. त्याच्यामुळं जास्त तेल पण नाही टाकायचं, सुट्टंच तेल, सुट्टंच तिखट होण्यासाठी कमी तेल वापरायचं काळ्या तिखटाला. कमी तेलातच सर्व मसाला, शक्यतो सर्व मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे थोडंसं तळून घ्यायचा, जास्त वापरायचं नाही. आता मी काय केलं आहे, बाहेर मी गॅस घेऊन गेली आहे आणि बाहेरच मी लाल तिखटासाठी मिरच्या भाजणार आहे, कारण काय घरामध्ये पूर्ण ठसका उठेल म्हणून बाहेर घेते. आणि मिरच्या भाजताना एक काळजी घ्यायची मैत्रिणींनो, आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास नको. सकाळी आणि संध्याकाळी भाजायच्या नाहीत मिरच्या, दुपारी घ्यायच्या, कारण दुपारी वारं कमी असतं, त्यामुळे वातावरणात थोडंसं म्हणजे ठसका उठत नाही, दुसऱ्याला त्रास होत नाही. मी आता काय केलं आहे, पाटीमध्ये 4 चमचा पळ्या तेल ओतून सर्व एक मिक्स करून घेतलं आणि थोडे थोडे करून भाजून घेतल्यात मिरच्या.
अशा भाजायच्या, जास्त भाजायच्या नाही, उगं थोड्याशा भाजून घ्यायच्या, थोड्याशा लाल होईपर्यंत. आणि त्याच्यातच मी आता ती खसखस टाकली आहे, धने टाकून घेतलेत आणि शहाजिरी न भाजलेली होती ती पण मी त्यात टाकून घेऊन मिक्स केलेले आहे. आणि डंक्यात घेऊन ठेवून आले होते सर्व मसाला आणि मिरच्या मग असे एकदम मिक्स करून ठेवून आले होते. आता तिखट करून आणलेले मी पौर्णिमेच्या आधी केलं होतं, त्यामुळे मी होळी पौर्णिमेला तिखटाची आमटी देवाला पहिल्यांदाच ते त्या तिखटाची केली आमटी, येळवणीची आमटी, आणि खूप छान झाली होती. चव पण छान आली होती, कलर पण मस्त आला, काळा दिसत नाही, एकदम छान कलर आलेला आहे. चवीला पण तिखट एकदम छान झाले. माझ्या पद्धतीने करून पहा, एकदम छान झालेले काळा तिखट. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.